हिवाळा म्हटला की खूप साऱ्या पालेभाज्या येतात आणि त्यातलीच ही एक आहे आपली हरभऱ्याची भाजी. तर आज हरभऱ्याच्या भाजीचा आपण गरगट बघणार आहोत. इथे भाजी मी धुवून घेतली आहे. आपण विकत म्हणजे त्या विकायला मावशी वगैरे बसतात त्यांच्याकडून आणले, त्यामुळे धुवून वापरतो. शेतामधले असते ती धुवून वापरली जात नाही, म्हणजे डायरेक्ट आणतात काढून तशीच केली जाते. तर डाळ आणि जी डाळ तुम्हाला हवी ती वापरू शकता. इथे शेंगदाणे आपण धुवून वापरून घेतले, हरभऱ्याची भाजी घातली. मग एक तांब्याभर मी पाणी घातलं, त्याचबरोबर मीठ घातला. 5 शिट्ट्या काढायच्या आहेत कुकरला आपल्याला. एक वाटण करायचं, त्याच्यामध्ये मिरची तुम्हाला तिखट हवं तेवढं घालायचं आहे. 7-8 आपल्याला लसणाच्या पाकळ्या, कोथिंबिरी यांचं आणि जिरं वापरायचं अर्धा चमचा, यांचं वाटण करून घ्यायचं. त्याचबरोबर आहे ना आपल्याला ही भाजी थंड झाली ना कुकर की उकडून मग घोटून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये 1.5 चमचा इतकं बेसन घालायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं. बेसन एवढ्यासाठी नंतर भाजीना ठीक अशी मस्त असं दाटसर बनायला पाहिजे त्याच्यासाठी घालायचं. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि मग जे वाटण आपण बनवलं आहे ना ते थोडा वेळ परतून घ्यायचं तेल. मग वाटणामध्ये ना आपल्याला हळद, हिंग आणि लाल मिरची पावडर, याच्यासाठीच मी थोडी मिरची कमी वापरली होती वाटणाला. छान परतून झालं की जे आपण कुकरमध्ये मिक्स करून घेतलं आहे गरगटं ते तर ओतायचं. मस्त असं तडका बसला पाहिजे आणि छान असं दणकून उकळून घ्यायचं. 5 मिनटं इतके वेळ द्यायचं त्याला उकळायला, कारण ना छान असं बेसन घातलं आहे, मस्त असं बघा किती दाटसरपणा आलेला आहे. तुम्हाला हवं असेल त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ अजून वापरू शकता. पहा आपलं झालं आहे गरगटं तयार.